न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, म्हणून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. आणि ते मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या ज्ञात अज्ञात वीरांचे कृतज्ञतापूर्वक स्मरणही या दिवशी केले जाते. भारताला अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानातून स्वातंत्र्य मिळालेले आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिशांना लक्षात आले की आपल्याला भारतावरचे राज्य व युद्ध हे सांभाळता येणार नाही. तसेच दुसऱ्या बाजूला भारतीय क्रांतिकारकांचा जोर वाढत होता. ही गोष्ट कळल्यानंतर ब्रिटनच्या पंतप्रधानांनी जून 1947 पर्यंत भारत पूर्णपणे स्वतंत्र करण्याची हमी दिली. अखेर दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य दिवस हा भारताचा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिश साम्राज्यापासून दिनांक 15 ऑगस्ट इसवी सन 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यामुळे भारताचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा भारतातील एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकवला जातो. देशभरातही बहुतांश ठिकाणी ध्वजारोहण, मिरवणुका व सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. नवापूर येथे देखील तहसीलदार कार्यालयाच्या आवारात तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर तसेच नवापूर शहरातील राजकीय, शासकीय, सामाजिक, पत्रकार आणि विविध शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे। राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र।
बाजू.